नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी नवोदयला बसलेल्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. अपूर्णांक हे प्रकरण बघत आहोत आणि त्यामधील स्वाध्याय 8.3 या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. तर बघा या ठिकाणी पहिलं गणित आपल्याला काय दिलेलं आहे, तर कंसात 1 वजा 1/2 गुणिले दुसऱ्या कंसात 1 वजा 1/3 गुणिले 1 वजा 1/4 दिलेला आहे आणि गुणिले 1 वजा 1/5 दिलेला आहे. ठीक आहे, आता जर कंस सोडवून घेतले तर इथं बघा छेदात एकाच्या छेदात काहीच नसेल त्यावेळेला काय असतं तर 1 असतं, बरोबर आहे. तर आता बे के बे झाले, वजा 1 छेद 2 आले पहिल्या कंसात गुणिले 3 एके 3 वजा 1 छेद 3 आले गुणिले 4 एके 4 वजा 1 छेद 4 आले आणि शेवटच्या कंसात 5 एके 5 वजा 1 छेद 5 आले. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा, दोनातनं 1 गेले 1 छेद 2 राहिले गुणिले तीनातनं 1 गेले 2 छेद 3 राहिले गुणिले चारातनं 1 गेले 3 छेद 4 राहिले गुणिले पाचातनं 1 गेले 4 छेद 5 आले. ठीक आहे, आता बघा ज्या वेळेला अंशात आणि छेदातल्या संख्या समान असतात त्यावेळेला त्या काय करू शकतो, एकमेकांना कॅन्सल करू शकतो, म्हणजे कट करू शकतो, बरोबर आहे, किंवा घालवू शकतो असं म्हणतो आपण. म्हणजे कसं, इथं छेदात 2 आहे, इथं छेदात 2 आहे, त्यामुळे ते घालवले. कधी, ज्या वेळेला इथं गुणाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेला. इथं सुद्धा 3 आहे, ह्या 3ला हे 3 गेले, इथं 4 आहे, ह्या 4ला हे 4 गेले, तर राहिले काय, तर वरच्या अंशामध्ये फक्त 1 राहिले आणि खालच्या अंशामध्ये काय राहिलेले, 5 राहिलेले, म्हणजे 1 छेद 5 हे काय असणार याचं उत्तर असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक बी हा काय आहे, बरोबर पर्याय आहे. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, 3.1/2. ठीक आहे, आता ह्याचं अपूर्णांकाचं रूपांतर केलं तर किती होतं, 3 2 6, या दोघांचा गुणाकार करतो आणि वरची संख्या काय करतो, मिळवतो, म्हणजे 3 2 6 आणि 1 काय झाले, 7 छेद 2 आले. ठीक आहे, आणि 3.1/2 यांचा गुणाकार म्हणजेच बघा परत एकदा 3 2 6 आणि 1 काय झाले, 7, 7 छेद 2 आले, बरोबर. त्यामुळे इथे बघा साती साती किती झाले आपले, 49 झाले आणि बे दोन्ही किती झाले तर 4 झाले. ठीक आहे, आता यामध्ये बघा पर्यायामध्ये आपल्याला उत्तर देताना बघा 7, 9.1/2, 9.1/4 आणि 12.1/4 असं उत्तर दिलेलं आहे. तर बघूया आता काय उत्तर येतंय आपलं. इथे 49 आहे भागिले 4 आहे, बरोबर आहे, 4 एके 4 0 9 आले, 4 दोन्ही किती आले, 8 आले, बाकी किती आली 1. आता जे उत्तर आलं होतं ते आपण काय करतो, पूर्णांक म्हणून लिहितो आणि जी बाकी आली होती ती अपूर्णांकाचा अंश असती आणि ज्या संख्येने भाग घालवलो ती म्हणजेच काय असतं आपला छेद असतं. म्हणजे 12.1/4 म्हणजेच डी हा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेले बघा, एक तार 2.3/4 मीटर लांब आहे, तारेची एकूण लांबी ही किती आहे बघा, तर 4 2 8, 8 आणि 3 किती झाले 11/4 आहे. ठीक आहे, तिचे दोन तुकडे होतात. आता एक तार आहे त्याचे काय झाले दोन तुकडे होतात, बरोबर. पण एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा हा काय, आता जर समजा हा तुकडा काय गेला तर ह्यामध्ये सुद्धा 5/8 नी मोठा आहे, मोठ्या तुकड्याची लांबी काढा, तर या तुकड्याची आपल्याला लांबी काढायची आहे. जर समजा हा तुकडा आपण यातनं वजा केला, काय केले बघा 5/8 वजा केले, म्हणजे काय होईल दोन्हीकडचे समान तुकडे आपल्याला मिळतील. म्हणजेच काय झाले इथं छेद समान आहे का नाही, म्हणून छेद समान करून घेतला आपण पहिल्यांदा. ठीक आहे, इथं बघा 11 दोन्ही 22 छेद 8 वजा 5/8 म्हणजेच किती मिळाले आपल्याला 22 मधनं 5 गेले 17/8 मिळाले. ठीक आहे, हे काय झाले आपले तर समान तुकडे मिळाले दोन. ठीक आहे, म्हणजे समान दोन तुकड्यांची बेरीज आहे ही. म्हणजेच आपल्याला आता एका तुकड्याची लांबी काढायची असेल तर आपण काय करणार 17/8 भागिले 2 करणार, कारण दोन तुकड्यांची लांबी आहे त्यातले निम्मे निम्मे केले तर आपल्याला काय मिळेल एका तुकड्याची या ठिकाणी लांबी मिळेल, बरोबर. म्हणून इथं बघा 17/8 गुणिले 1/2 केलं, याचा गुणाकार व्यस्त 1/2 असतो, याचं भागाकाराचं चिन्ह गुणाकारात होतं आणि याचा गुणाकार व्यस्त होतो. म्हणजेच या ठिकाणी बघा 17 एके 17 आणि 8 दोन्ही किती आलेले आहे आपलं 16 आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच हा आपला काय झाला बघा तर छोटा तुकडा आपल्याला मिळालेला आहे. मग मोठा तुकडा काय असणार आहे आपला तर 17/16 अधिक कितीने जास्त आहे तर 5/8 नी जास्त आहे. ठीक आहे, म्हणजेच परत एकदा छेद समान केला 17/16 अधिक 5/8 गुणिले 2 गुणिले 2, का तर 8 दुनी 16 होतात म्हणून. ठीक आहे, इथं आले 17/16 अधिक 10/16 म्हणजे 27/16 आले. ठीक आहे, आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये इथं उत्तर असल्यामुळं आपण काय घेतलं तर 27ला 16 भाग घालवला, 16 एके 16, 16 दोन्ही 32 म्हणून 16 एके 16च घेतले. इथं राहिले 1, इथं राहिले 1. आता जे उत्तर असतं ते पूर्णांकामध्ये घेतो, बाकी असते ते अंशात घेतो आणि ज्यांनी भागलं ते काय करतो भागाकारात घेतो. 1.11/16 हे काय असणार याचं उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर आहे. चौथा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, तर एका शाळेत एकूण विद्यार्थ्यांपैकी 3/4 मुलगे आणि 800 मुली आहेत, तर मुलांची संख्या आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, तर आता इथं बघा एक छेद म्हणजे एक आहे पूर्ण एकामधले 3/5 हे काय आहेत मुलं आहेत, बरोबर आहे. तर आता ही मुलींची जर संख्या काढायला गेलो आपण तर इथं काय असणार आहे बघा, छेद समान केला तर 5 एके 5 वजा 3/5 म्हणजेच किती झालं या ठिकाणी तर 2/5 एवढ्या काय आहेत आपल्या मुली आहेत, बरोबर आहे.
तर आता आपण या ठिकाणी बघा मुलींची संख्या आपल्याला किती दिलेली आहे, मुली बरोबर किती दिलेले आहेत, 800 दिलेले आहेत, बरोबर आहे. तर आता एकूण काढायचं झालं, ठीक आहे, एकूण काढायचं झालं तर आपण काय करणार आहे बघा, तर जे एकूण आहेत त्याच्या किती पट मुली होत्या, तर 2/5 पट मुली होत्या, बरोबर आहे. पण मुलींची संख्या किती दिलेली आहे आपल्याला, 800 दिलेली आहे, बरोबर. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला एकूण काढायचं असतं त्यावेळेला बघा हे 800 गुणिले ह्याचा काय करायचं, गुणाकार व्यस्त करायचा, म्हणजे इथं 5/2 घ्यायची, ठीक आहे. भाग घालवला बेचोक 8, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य, चारा पंचे 20 आणि 1 2 हे काय झाले आपले एकूण मुलं आलेली आहेत, ठीक आहे. आता आपल्याला प्रश्न काय केलाय, मुले किती आहेत हे विचारलेलं आहे, म्हणजे आपण काय करणार आहे तर 2000 वजा किती करणार आहे, 800 केलं तर इथं बघा 0 0 2 हाच्याला 1 आला म्हणजे 1, 1200 काय असणार आहेत आपली मुले असणार आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक सी या ठिकाणी बरोबर आहे, ठीक आहे. पाचवा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर एका खोक्यात 500 अंडी आहेत, एकूण अंडी किती आहेत 500, ठीक आहे. 3/25 फुटली म्हणजे 500च्या 3/25 काय झाली फुटली, म्हणजे 25 दोन्ही 50, 25 0 0 आणि 20 त्रिक किती झाली 60, ही एवढी अंडी काय झाली फुटली, ठीक आहे. उरलेल्यांपैकी 4/5 अंडी विकली. आता बघा एकूण अंडी किती होती आपले 500, त्यातनं फुटली अंडी किती तर 0, इथं 10 झाले, इथं झाले 4, 10तनं 6 गेले 4 आणि हे 4, 440 ही काय झाली अंडी शिल्लक राहिली. उरलेल्यापैकी 4/5 अंडी विकली. आता उरलेली किती होती 440, त्याच्या किती पट विकली 4/5 पट विकली, ठीक आहे. भाग जात असेल तर भाग घालवायचा, पंचाट्टे 40, 4 राहिले, पंचाट्टे 40, ठीक आहे. 8 चौक 32, 3, 8 चौक 32, 32 आणि 3 किती झाले 35, एवढी अंडी काय झालेली आहेत विकलेली आहे, ठीक आहे. तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती, आता शिल्लक किती होते आपले तर 440 होती, त्यातली विकली किती तर 352 विकली, राहिले किती तर वजाबाकी करावी लागेल, बरोबर आहे. इथं झाले 3, इथं झाले 13 आणि इथं झाले 3, 10तनं 2 गेले 8 राहिले, 13तनं 8 गेले 5 गेले 8 राहिले आणि हे 0 म्हणजे 88 अंडी काय राहिलेली आहेत आपल्याकडं शिल्लक, ठीक आहे. तर आहे का पर्याय, पर्याय क्रमांक बी आहे, ओके. आता सहावा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, 12 अधिक इथं चौकट दिलेली आहे, छेदात 6 दिलेले आहे, बरोबर 13.1/6 दिलेले आहे, ठीक आहे. एक सोपी पद्धत सांगते, ज्या वेळेला असं गणित विचारलं जाईल त्यावेळेला हा जो कंस म्हणजे चौकटाचा जो आहे अपूर्णांक तो तसाच ठेवायचा. इथं अपूर्णांकात रूपांतर केलं तर 13 संग 78 आणि 1 79/6 आले आणि हे 12 इकडे आल्यानंतर वजा झाले, ठीक आहे. इथं चौकट तशीच, इथं छेदात 6 आले.
आता इथे बघा छेद समान आहे का नाही, म्हणून असं आणि इकडे गुणले म्हणजे इथं आले 79 वजा 12 संग किती झाले 72 झाले, भागाकारात 6 आले. आता वजाबाकी केली, 9तनं 2 गेले 7 राहिले आणि इथं आले 0 म्हणजे 6. आता इथे बघा छेदाचा आहे, इथे छेदाचा आहे, म्हणजे चौकटीतली संख्या ही काय असणार आहे आपली 7 असणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बी या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता सातवा प्रश्न आहे तो तुम्ही स्वतः सोडवायचा आहे. जर नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, पण जमला असेल तर उत्तरही नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.